हाय फ्रेंड, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सो लांब विकेंड आला, त्याच्यामुळे आम्ही चाललो फिरायला 3-4 दिवसासाठी. आम्ही मुंबईवरनं आम्ही सप्तशृंगीला चाललो, म्हणजे मुंबईवरनं सप्तशृंगी 300 किलोमीटर आहे. सो अजून आम्ही अर्ध्यात पण नाही आलो. मी घरापासून ब्लॉग स्टार्ट केला नाही आहे, कारण की मी खूप आळशी आहे, मला खूप झोप लागत होती, कारण आम्ही सकाळी 6 वाजता निघालो. मग पहिले पोटपूजा केली, कारण नाश्ता वगैरे केलेला नव्हता. बघा वातावरण खूप छान दिसतं, ढगाळ वातावरण आहे, खूप छान. पावसाळ्यात ते ढगाळ वातावरणच असणार, मी पण काय तुम्हाला सांगते. असं बघा, बघू शकता तुम्ही किती छान असं वातावरण आहे, खूप सुंदर असं. तर आणि इथून घाट चालू होतो. आता आपण चाललोय वरती. 4:30 वाजले ना आता?
4:30 वाजले.
ते धुकं असल्यामुळे दिसत नाही.
इथं लावतो.
आला.
सो आम्हाला पोचायला बराच उशीर झाला होता, 7-7:15 वाजले. आम्ही गेले गेले लॉजिंगला गेलो, कारण आम्ही लॉज मुंबईवरूनच बुकिंग केली होती. मग गेले गेले आम्ही लॉजवर गेलो, फ्रेश वगैरे झालं, खाल्लं पिल्लं, आम्ही रात्रभर मस्त आराम केला आणि सकाळी लवकर उठलो, आंघोळ वगैरे करून आम्ही दर्शनाला गेलो. आणि अशी खूप पण गर्दी नव्हती, पण हां, श्रावण महिना असल्यामुळे 12ही महिने तशी गर्दी असते देवाच्या तिथं. आणि माझ्या मुलाने बघा गुडघ्यावर चालायला असा नवस होता वाटतं त्याचा, तो गुडघ्यावर पायऱ्या चढला. अवघड आहे, कारण असं आपण पायी चढत आलो ना तरी ताप लागतो, दम लागतो. पण श्रद्धा नवसाला पावणारी देवी, श्रद्धा. सो फ्रेंड.